खासदार संदिपान भुमरे आणि त्यांचा मुलगा आमदार विलास भुमरे यांचा चालक जावेद शेख संदर्भात आता आणखी एक नवीन माहिती समोर आलेली आहे. हैदराबाद इथल्या सालारजंगकडून हिबानामा स्वरूपामध्ये जावेद शेखला मिळालेल्या जमिनीची नेमकी किंमत किती यावरून आतापर्यंत वेगवेगळे आकडे हे सांगण्यात आलेले आहेत. पण आता पहिल्यांदा जावेद शेखच्या नावावर हिबानामाद्वारे मिळालेल्या जमिनीचा अधिकृत किंमत समोर आलेली आहे, ज्याचा शासकीय मूल्यांकन 241 कोटी 69 लाख 51 हजार 408 रुपये इतकी आहे. तर याच जमिनीचा बाजारभावाचा विचार जर आपण केला तर अंदाजे 2000 कोटींच्या घरामध्ये असल्याचं बोललं जातंय आणि या संदर्भात यंत्रणांनी हे शासकीय मूल्यांकन काढलेलं आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच जावेद शेखला प्राप्तिकर विभागाची नोटीस सुद्धा बजावण्यात आलेली होती, तर दुसरीकडे महसूल विभागानं सुद्धा या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल करोडे. विशाल, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
या सर्व प्रकरणात पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडनं तपास सुरू आहे. आयकर विभागाने ही नोटीस बजावलेली आहे आणि या सगळ्या यंत्रणा या जमिनीच्या व्यवहाराबाबत चौकशी करतायत. त्यामुळे जमिनीची जी व्हॅल्यू आहे किंवा किंमत आहे ती नक्की किती अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित होत होते. कोणी 150 कोटी म्हणत होतं, कोणी 500 कोटी म्हणत होतं. त्यामुळे प्रशासनानं नियोजन कार्यालयातनं या जमिनीची मूळ किंमत काढली आणि त्यानुसार आता बाजारभावाप्रमाणे म्हणण्यापेक्षा शासकीय दराप्रमाणे या जमिनीची किंमत ही 250 कोटी रुपये आहे. म्हणजे निश्चितपणे आतापर्यंत जे सांगण्यात होतं त्यापेक्षा कितीतरी अधिक आहे आणि जर बाजारभावाचा विचार केला तर ही जमीन 2000 कोटींच्या घरात जाते. आता इतकी मोठी जमीन खरंच भुमरेच्या ड्रायव्हरला मिळाली आहे का आणि हिबानामा खरा आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे आणि त्यामुळं आता पुन्हा एका नव्या वादाला सुरुवात होणार आहे. ही 2000 कोटीची जमीन भुमरेंचीच असल्याचा विरोधक आरोप करत आहे आणि या सगळ्या प्रकरणात चौकशीची मागणी केलेली आहे. खुद्द महसूल मंत्री बावनकुळे यांनी सुद्धा या प्रकरणात तक्रार आली आहे आणि चौकशी केल्या जाईल असं सांगितलं आहे. त्यामुळे भुमरे भोवतींचा विळखा वाढतच चाललाय असं आपल्याला म्हणता येईल.
धन्यवाद विशाल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.